मित्रांनो, जीवन जगत असताना आपलं ध्येय हे कायम उंच ठेवा आणि ते ध्येय जोपर्यंत आपल्याला आत्मसात होत नाही, जोपर्यंत आपल्याला भेटत नाही, तोपर्यंत सातत्याने निरंतर मेहनत करत राहा. ते ध्येय एक ना एक दिवस आपल्या हाती लागेल. रामकृष्ण हरी मौली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपले आपले युट्यूब चॅनल स्वामी ज्योतिष ऑफिशियल मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा आपल्या कर्क राशीकरता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. कॅन्सर साइन करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम आहे. का याचं कारण असं की शनिदेव हे जे काय आहे हे वक्री अवस्थेमध्ये आहे. न्यायाचे देवता, कर्मफलदाता हे 13 जुलै 2025 रोजी वक्री झालेले आहेत. ते 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री असणार आहे. आणि हे वक्री असलेले शनिदेव आपल्या राशीला आपल्याला कशा पद्धतीचं फलाफळ देणार आहे ते आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान अभ्यासणार आहोत. आणि वक्री म्हणजे काय, शनिदेव कोणत्या स्थानामध्ये वक्री झालेले आहे, कोणत्या राशीमध्ये वक्री झालेले आहेत, त्यांच्या ज्या काही दृष्ट्या आहेत त्या आपल्या दृष्ट्या कोणत्या स्थानांवरती पडत आहे हे देखील आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो काही कार्यक्रम आहे हा चंद्र राशीवरती म्हणजेच जन्म राशीवरती अवलंबून आहे. आपल्याला जर जन्मनाव माहिती नसेल किंवा जन्मरास माहिती नसेल, चंद्ररास माहिती नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू नावाच्या राशीप्रमाणे देखील बघू शकता. आपल्याला चालू रास देखील माहिती नसेल तर आपल्या कम्युनिटी सेक्शन गाईडलाईन मध्ये आपल्याला आपली रास ही नावाप्रमाणे आपण बघू शकता. चला तर मग बघूया आपण त्या ठिकाणी शनिदेव आपले वक्री झालेले आहेत. वक्री म्हणजे काय? सूर्य हा एक सेंटर आहे, सर्व ग्रहांचा तो एक सेंटर आहे. त्याची 360 डिग्री मध्ये सर्वचे सर्व ग्रह परिभ्रमण करत असतात, परिक्रमा करत असतात. आणि ज्यावेळेस त्या एका पर्टिक्युलर ग्रहाच्या मध्ये फिरत असताना मध्ये पृथ्वी येते, त्यावेळेस त्या ठिकाणी तो जो काही सूर्यापासून तो जो काही ग्रह आहे तो एका पर्टिक्युलर कोण्यापर्यंत जातो. थोड्याशा डिग्री वाईज त्याचा आणि सूर्याचा फरक पडतो. त्यामुळे त्याला पृथ्वीवरून आपल्याला असं भासतं की तो ग्रह उलटा चालत आहे, परंतु ग्रह कधी उलटा चालत नाही. त्या ठिकाणी तो ग्रह उलटा चालत नाही, फक्त त्याची जी काही गती आहे ती गती कमी असते. त्याची जी काही फिरण्याची गती आहे ती थोड्या प्रमाणामध्ये कमी होते आणि आपल्याला तो पृथ्वीवरून तो ॲस्ट्रॉनॉमिकल इल्युजन असं भासतं की त्या ठिकाणी तो ग्रह उलटी चाल चालतोय, परंतु तो उलटी चालत नाही. असो, हे जे काही वक्री ग्रह आहे ते आपल्या कुंभ राशीमध्ये, सॉरी, मीन राशीमध्ये शनिदेव जे काय आहे आपल्या वक्री झालेले आहेत. मीन राशीमध्ये वक्री झालेले हे शनिदेव जे काय आहे ते आपल्या भाग्यस्थानामध्ये नवम स्थानामध्ये वक्री अवस्थेमध्ये आहे. तर आता हे फलित आपल्याला काय देणार ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की हे स्थान कसलं आहे, नवम स्थान कसलं आहे. हे जर सांगायला गेलं तर भाग्याचं स्थान आहे. जे काही मोठं फिरणं जे काय आहे, लांब ट्रॅव्हल म्हणजे लांबचे प्रवास जे काय आहे ते या स्थानावरून आपण बघत असतो. तसेच शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर जे उच्च शिक्षण आहे म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन ते आपण या स्थानावरून अभ्यासत असतो. त्यानंतर ज्योतिष देखील या स्थानावरून अभ्यासतो आपण. तसेच हे जे काही स्थान आहे या स्थानामध्ये आपल्याला पूजा पाठ, पूजा विधी वगैरे ते देखील या ठिकाणी या स्थानावरून आपण अभ्यासत असतो. आता या ठिकाणी प्रथम स्थानामध्ये म्हणजेच शनिदेव ज्या राशीमध्ये वक्री झालेले आहेत, नवम स्थान भाग्यस्थान. आता या भाग्यस्थानामध्ये वक्री झालेले हे शनिदेव आपल्याला कुठेतरी असं भासवतील, आपलं जे काही पूर्वी मनामध्ये आणलेलं 2024च्या आसपास आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट असेल की आपण ही गोष्ट केली पाहिजे, ती गोष्ट आपली अपुरी राहिलेली गोष्ट आपण या कालावधीमध्ये 13 जुलै ते 27 नोव्हेंबर पर्यंत ती गोष्ट आपण फुलफिल करण्याचा प्रयत्न कराल. ती गोष्टाच्या मागे आपण त्या ठिकाणी लागाल. करिअरच्या संदर्भामध्ये तसेच आपलं जे काही शिक्षण आहे ते अधुरं राहिलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन अधुरं राहिलं असेल तर ते यावेळेस करण्याची आपली इच्छा होऊ शकते आणि ते आपण करू शकता. तसेच सांगायला गेल्यास एखादा योगा क्लास वगैरे जॉईन करायचा असेल तर ते देखील आपण करू शकता. काही नवनवीन कोर्सेस करायचे असेल ते देखील आपण या ठिकाणी करू शकता. तसेच सांगायला गेल्यास आपलं जे काही हे स्थान आहे या स्थानामध्ये असलेले शनिदेव आपल्याला छोट्या मोठ्या यात्रा देखील घडवून आणतील. एखाद्या तीर्थयात्रेला आपल्याला जायचं असेल तर ते या कालावधीमध्ये आपण करू शकता. जे काही छोट्या मोठ्या यात्रा आपल्याला या कालावधीपर्यंत होऊ शकतात. शनिदेवांची जी काही तृतीय दृष्टी आहे ती आपल्या 11व्या स्थानावरती, डिझायरच्या स्थानावरती पडत आहे. तसेच सप्तम दृष्टी ही आपल्या तृतीय स्थानावरती पडत आहे. तसेच दशम दृष्टी आपल्या षष्टम स्थानावरती पडत आहे. हे जे काही शनिदेव आहे यांची जी काही दृष्टी आहे ती एकादश स्थानावरती पडत असल्या कारणास्तव जर आपल्याला कधी खरेदी करायची असेल, आपले जर एखादं स्वप्न असेल ते स्वप्न या कालावधीमध्ये पूर्ण होऊ शकतं. आता जी काही आपली जन्मकुंडली आहे त्या जन्मकुंडलीमध्ये चालू असलेली दशा, अंतर्दशा, तसेच त्या ठिकाणी शनीचं स्थान, त्या कुंडलीमध्ये असलेलं शनीचं स्थान जे काय आहे ते त्या ठिकाणी चांगलं असेल तर मी असं म्हणू शकेल की तुमचं हे जे काय आहे मनातील इच्छा, आकांक्षा, डिझायर्स ते पूर्ण करायला काही हरकत नाही. या कालावधीमध्ये आपण त्या ठिकाणी ते पूर्ण कराल. तसेच सांगायला गेल्यास तुम्हाला जर आपली जी काही मिळकत आहे ती मिळकत कुठेतरी वाढावी असे वाटत असेल तर या कालावधीमध्ये नक्कीच आपलं इन्कम सॅटिस्फॅक्शन आपल्याला मिळणार आहे चांगल्यात चांगल्या पद्धतीत. आता तुम्ही म्हणाल की हे जे शनिदेव आहे हे वक्री झालेत आणि तरी सुद्धा तुम्ही त्यांचे जे काही चांगलेच रिझल्ट का सांगत आहात, वाईट रिझल्ट का सांगत नाही? याचं कारण असं आहे, शनिदेव आपल्याला चांगलेच रिझल्ट देतील. याचं कारण हे जे काय आहे ते त्रिकोण स्थान आहे. त्रिक स्थान आपण या स्थानाला म्हणत असतो. या त्रिक स्थानाचे जे काही शनिदेव आहे हे आपल्या केंद्रस्थानाचे मालक आहे. सातव्या स्थानाचे शनिदेव हे काय आहेत? मालक आहे. आणि तो केंद्र त्रिकोण राजयोग होत आहे. त्या कारणास्तव शनिदेव हे आपल्याला कधीही वाईट फळ त्या ठिकाणी देणार नाही. तसेच जे काही शनिदेव आहेत या शनिदेवांमुळे ते वक्री असल्या कारणास्तव त्यांची जी काही त्यांच्या पाठीमागचं जे काही घर आहे अष्टम स्थान, या अष्टम स्थानाचे देखील ते फलाफल आपल्याला थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये देऊ शकतील. मग अष्टम स्थानाचे फलाफल देत असताना शनिदेव कुठेतरी आपल्याला वादविवादात देखील अडकवतील. शेजारी असलेले जे काही व्यक्ती आहेत शेजारचे, त्यांच्याबरोबर आपले वादविवाद होऊ शकतात छोट्या मोठ्या कारणास्तव. त्यामुळे त्या ठिकाणी ते वादविवाद देखील जर थांबवायचे असेल तर शनिदेवांची उपासना ही आपल्या राशीला करणं आणि करणंच आहे. शनिदेवांची जी काही दशम दृष्टी आहे ती आपल्या षष्टम स्थानावरती पडत असल्या कारणास्तव आपण जर असं एखादा विचार केलेला असेल की मला एखादं युट्यूब हँडल खोलायचं आहे किंवा मग इंस्टाग्रामचं हँडल खोलायचं आहे, इंस्टाग्राम चॅनल खोलायचं आहे, असे जे काही सोशल मीडियाच्या वरती इन्फ्लुएन्सर असाल आपण, तर त्या ठिकाणी तिथे जी काही प्रगती आहे ती आपल्याला मनइच्छित प्रमाणे जर होत नसेल तर ती या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीची होऊ शकेल. त्यामुळे मी म्हणेल की हा जो काही कालावधी आहे हा कालावधी आपल्याकरिता अत्यंत उत्तम पद्धतीचा असणार आहे. या कालावधीमध्ये आपण भरपूर साऱ्या पद्धतीमध्ये उन्नती करणार आहात. तसेच आता याच्यावरती उपाय काय करायचे, आपला हा कालावधी अजून चांगल्या पद्धतीचा जाण्याकरिता, तर मी म्हणू शकेल की जे काही आपण विष्णू सहस्रनाम आहे ते विष्णू सहस्रनाम वाचन केलं पाहिजे. तसेच शिवचालिसा, शंकरांची चालिसा ती पठण केली पाहिजे. शंकराचे विविध स्तोत्र पठण केले पाहिजे. त्याने आपल्याला अतिशय उत्तम पद्धतीचं फलाफल या कालावधीमध्ये मिळू शकेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करावे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.